नातेपुते पोलिसांची धडाकेबाज कामगिरी, दोन चोरट्यांना थारसह केली अटक. पाहूया सविस्तर बातमी. दिनांक एक ऑक्टोबर रोजी दुपारी नातेपुते तालुका माळशिरस येथील फलटण पंढरपूर रोडवरील इंडियन ऑइल कंपनीच्या सूळ पेट्रोल पंपावर झालेल्या चोरीचा घटनेचा तपास करत नातेपुते पोलीस ठाण्याच्या पथकाने दोन आरोपींना अटक केली आहे. अटक करण्यात आलेल्या आरोपींमध्ये आकाश प्रकाश शिंदे, वय चोवीस वर्ष, राहणार सावकार गल्ली, मोरेवाडी, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर आणि नवनाथ किसन सरगर, वय तीस वर्ष, राहणार करगणी, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली यांचा समावेश आहे. या आरोपींनी डिझेल टाकण्यासाठी आलेल्या फिर्यादी दीपक जनार्दन चव्हाण, राहणार मोरोची, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर यांना लुटले होते. पोलिसांनी आरोपीकडून महिंद्रा थार गाडी जप्त केली आहे. याबाबत आरोपीकडून पोलीस अधिक माहिती घेत आहेत. या आरोपीकडून अजून काही गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता वर्तवली जात आहे. त्यामुळे या आरोपींची पोलीस कसून तपास करीत आहेत. सदर आरोपींना पोलिसांनी न्यायालयात हजर केले. त्यांना पोलीस कोठडी मिळाली आहे. झुंजार न्यूज महाराष्ट्र प्रतिनिधी राज नदाफ, नातेपुते.